melghat आतल्या आदिवासी महिला खासदार नवनीत राणांच्या विरोधात आक्रमक झालेल्या आहेत असं कळतंय. बामादेही, कोरडा, चुरणी, ढाणा या गावामध्ये साड्यांची navneet rana यांनी ज्या साड्यांचं वितरण केलं होतं त्या साड्यांची होळी करण्यात आलेली आहे. navneet rana यांनी काही दिवसांपूर्वी या साड्यांचं वितरण केलेलं होतं आदिवासी पाड्यांवरती, मात्र या साड्या हलक्या प्रतीच्या असल्याचा आरोप करण्यात आलेला होता आणि त्याच साड्यांचं दहन आता होळीच्या निमित्तानं इथल्या आदिवासी महिलांनी केलेलं आहे. छगन जाधव आपल्याला अपडेट देत आहेत. छगन, काही दिवसांपूर्वी हा साड्यांचा वाद समोर आला होता आणि आता त्याच साड्यांची होळी होतीये.
नक्कीच नम्रता, जर बघितलं तर राणा दाम्पत्यांनी हळदी कुंकाच्या कार्यक्रमाच्या माध्यमातून त्यांनी साडी वाटप जो केलेला होता, melghat मध्ये देखील साड्या वाटलेल्या होत्या. मात्र साडी जे महिलांना दिलेली होती ती साडी आहे की मच्छरदानी आहे हा प्रश्न समोर आलेला होता. आणि त्यानंतर जर आज बघितलं तर आदिवासींच्या जीवनातला होळी हा सण फार महत्त्वाचा असतो आणि या होळीला नवनीत राणांच्या साडीचे होळी त्यांनी केलेली आहे. अत्यंत निकृष्ट दर्जाच्या साड्या राणांनी वाटल्या असा आरोप melghat आतील आदिवासी बांधवांनी केलेला होता. त्यामुळे या होळीच्या सणानिमित्त त्यांनी त्या होळीला साड्या बांधून त्याचं दहन केल्याचा प्रकार या ठिकाणी melghat मध्ये घडलेला आहे. सध्या जर बघितलं तर राणा दाम्पत्य हे melghat दौऱ्यावर आहे. 4 दिवस ते melghat मध्ये राहणार आहेत आणि संपूर्ण melghat परिसर फिरणार आहे. आणि याच दरम्यान हा आदिवासी महिलांनी होळीमध्ये साड्या जाळल्याचा प्रकार आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळाला आहे. नम्रता,
छगन, नवनीत राणांची अजून खरं तर उमेदवारी सुद्धा जाहीर झालेली नाहीये. त्यांना उमेदवारी मिळेल की नाही हा खरा प्रश्न आहे. मात्र तरी सुद्धा त्यांच्या विरोधातला हा संताप अशा पद्धतीने समोर येतोय.
नक्कीच एकंदरीत जर बघितलं तर navneet rana भाजपच्या चिन्हावर, कमळ या चिन्हावरती लढतील अशा राजकीय वर्तुळात चर्चा सुरू होत्या. मात्र स्थानिक भाजप जे आहे त्यांच्याकडूनच नवनीत राणांविषयी नाराजी व्यक्त केली जाते. कारण रवी राणांनी ज्या पद्धतीने युवा स्वाभिमान पक्षाचा मेळावा घेतलेला होता त्या मेळाव्यामध्ये एक वक्तव्य केलेलं होतं की नवनीत राणांच्या प्रचाराला सर्वांना यावं लागेल आणि ती वेळ देखील नक्की येईल असं विधान एक केलेलं होतं. आणि त्या विधानाच्या पार्श्वभूमीवर जर बघितलं तर राजकीय नेत्यांमध्ये जे स्थानिक नेते आहेत त्यांच्यामध्ये देखील नाराजी उमटलेली आपल्याला या ठिकाणी पाहिली होती.
बर,
आता जर बघितलं थोड्या वेळ आधी तर बच्चू कडूंनी देखील उघड उघडपणे राणाविषयी नाराजी व्यक्त केलेली आहे.
हो.
त्यामुळे navneet rana भाजपवर लढणार की अपक्ष लढणार ही देखील शंका कुशंका सध्या हा पेच अजून सुटलेला आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतो.